नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात येणाऱ्या 3 दिवसात कसं हवामान राहण्याची शक्यता आहे या संदर्भात मी तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहे. सध्याच्या काळामध्ये आपण पाहू शकता मध्य प्रदेशच्या भागावर ढगाळ वातावरण बनलेलं आहे, तर आपल्या राज्यामध्ये काही ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. तुरळक ठिकाणी उंचीवरचे ढग राज्यामध्ये सक्रिय आपल्याला दिसत आहेत. तसंच एक सायक्लोनिक सर्क्युलेशन मराठवाड्याच्या भागावर बनलेलं आहे, एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे बिहारच्या भागावर बनलेलं आहे. इथून एक ट्रफ उत्तर ओडिसाच्या भागापर्यंत येत आहे. या व्यतिरिक्त येणाऱ्या 9 तारखेला एक वेस्टर्न डिस्टर्बन्स हिमालयाच्या भागामध्ये येण्याची शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. पुढील 24 तासामध्ये राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे. काही भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत आपल्याला पाऊस पाहायला भेटणार आहे. मागील 24 तासात राज्यातील बहुतांश भागामध्ये आपल्याला तापमान सरासरीपेक्षा जास्त पाहायला भेटलेलं आहे. यामध्ये विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील अनेक भागामध्ये आपल्याला 40पेक्षा जास्त तापमान पाहायला भेटलेलं आहे. 42 आणि 44च्या मधात आपल्याला राज्यातील बहुतांश भागामध्ये तापमान पाहायला भेटलेले आहेत. आपण पाहू शकता या मॉडेलमध्ये, या मॅपमध्ये मागील 24 तासामध्ये अशी परिस्थिती आपल्या राज्यातील बहुतांश भागामध्ये पाहायला भेटलेली आहे. पुढील 24 तासामध्ये आपण पाहू शकता राज्यामध्ये आपल्याला उत्तर पश्चिम दिशेनं हा वारा येताना दिसत आहे. तसंच बंगालच्या उपसागराकडून मॉइश्चरसुद्धा राज्यातील अनेक भागामध्ये आपल्याला मॉइश्चर फ्लो वाढताना दिसत आहे. काही भागामध्ये आपण पाहू शकता विदर्भात मॉइश्चर फ्लो वाढलेला आहे आणि एक ट्रफसारखं इथे बनताना आपल्याला दिसत आहे. इकडे उत्तर पश्चिम दिशेनं वारा चालत आहे. तसंच बंगालच्या उपसागराकडून मॉइश्चर हा इथे येताना आपल्याला दिसत आहे. तर उद्या आपल्याला विदर्भातील काही भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पाहायला भेटू शकते अशी शक्यता इथे आपल्याला दिसत आहे. तसंच उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण तर किंचितच एखादी ठिकाणी आपल्याला स्थानिक पातळीवर ढग तयार होऊन हलक्या पावसाची सरी पाहायला भेटणार आहेत. उद्या विदर्भात खास करून पूर्वी भागात आपल्याला वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पाहायला भेटणार आहे अशी परिस्थिती आपल्याला इथे दिसत आहे. त्यानंतर जर आपण समोर वाढलं आणि बघितलं तर येणाऱ्या 7 तारखेबद्दल तर 7 तारखेला आपण पाहू शकता राज्यामध्ये मॉइश्चर फ्लो वाढलेला आहे बंगालच्या उपसागराकडून आणि इकडे उत्तर पश्चिम दिशेनं वाष्पाचा पुरवठा अधिक प्रमाणात आपल्याला इकडे विदर्भाच्या भागामध्ये होताना दिसत आहे. तर यामुळे आपल्याला पश्चिमी विदर्भात 1-2 ठिकाणी तर पूर्वी विदर्भात तुरळक ठिकाणी आयसोलेटेड प्लेसेसवर पाऊस होताना दिसणार आहे. हा पाऊस सर्वच भागामध्ये पडणार आहे याची शक्यता खूप जास्त कमी दिसत आहे. त्यानंतर जर आपण समोर वाढलं आणि येणाऱ्या 8 तारखेबद्दल जर मी तुम्हाला माहिती सांगितली तर 8 तारखेला राज्यामध्ये विदर्भातच पावसाची शक्यता दाट आपल्याला दिसत आहे. त्यामध्ये पण पूर्वी विदर्भाच्या भागातच आपल्याला पाऊस होण्याची शक्यता दाट दिसत आहे.
पुढील 24 तासामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. त्यानंतर जर आपण इकडे बघितलं तर नाशिक आणि धुळेच्या आसपासच्या एक दोन ठिकाणी आपल्याला आयसोलेटेड प्लेसेसवर जर की स्थानिक पातळीवर ढगं तयार झाले तर हलक्या पावसाची सरी आपल्याला पाहायला भेटणार आहेत. नाशिक आणि धुळे, नंदुरबारच्या आसपासच्या भागामध्ये अशी परिस्थिती आपल्याला पाहायला भेटू शकते. बाकी विदर्भात उद्या पूर्वी भागात काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. त्यानंतर जर आपण समोर वाढलं आणि येणाऱ्या 7 तारखेबद्दल तुम्हाला माहिती दिली तर 7 तारखेला इकडे चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागात, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या भागात पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे नांदेडपासून धाराशिवच्या मधात एक दोन ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. एक चांगलं वातावरण इकडे आपल्याला दक्षिण पूर्वी आणि दक्षिण पश्चिम भारतच्या भागामध्ये दिसत आहे. इकडे पूर्वी भारतच्या भागामध्येही पाऊस वाढताना आपल्याला दिसत आहे. तर अनुकूल परिस्थिती आपल्याला आपल्या भारतामध्ये पावसासाठी दिसत आहे. अनेक भागामध्ये पाऊस आपल्याला वाढताना दिसत आहे. तसंच आपण जर समोर 8 तारखेलाबद्दल जर तुम्हाला माहिती दिली तर 8 तारखेला काहीसा पावसाचं प्रमाण आपल्याला मॉडेलमध्ये कमी दिसत आहे, पण येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच आहे यामध्ये बदल घडणार आहे आणि 8 तारखेला सुद्धा आपल्याला राज्यामध्ये पाऊस पाहायला भेटणार आहे. यामध्ये विदर्भातील खास करून पूर्वी विदर्भाचा भाग असणार आहे आणि उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या 11 आणि 12 तारखेपासून पाऊस वाढताना आपल्याला दिसणार आहे. तर एकंदरीतच आपल्याला आता सध्याच्या काळात उष्णतेची लाट पाहायला भेटत आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये या पावसामुळे आणखी उष्णता वाढण्याची शक्यता इथून निर्माण होत आहे, कारण पाऊस पडल्यानंतर हा वातावरण थंड होणार नाही आहे, उष्णता हे राज्यामध्ये वाढण्याची शक्यता इथून निर्माण होत आहे. पुढील 24 तासासाठी तुम्हाला जर मी फोरकास्ट सांगितलं तर पुढील 24 तासासाठी इकडे भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ तसंच नांदेड, लातूरचा काही भाग या भागामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये काही ठिकाणी एक दोन तालुक्यांमध्ये वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत उद्या पावसाला सुरुवात होणार आहे, अशी या भागामध्ये शक्यता उद्यापासून निर्माण होत आहे. त्यानंतर जर की एखादी ठिकाणी स्थानिक पातळीवर ढगं तयार झाले तर आयसोलेटेड प्लेसेसवर इकडे नंदुरबार, धुळे, नाशिक आणि जळगावच्या आसपासच्या भागामध्ये एखादी ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. खूप जास्त पाऊस खूप जास्त भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार नाही आहे. बाकी उरलेल्या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता नाही आहे. बाकी उरलेल्या भागामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला भेटणार आहे. तर यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, इकडे धाराशिव, परभणी, हिंगोली, वाशिम आणि काही उरलेला भाग, तर यामध्ये आपल्याला पाऊस होण्याची शक्यता खूप जास्त कमी दिसत आहे उद्या तरी. त्यानंतर या भागातही पाऊस होणार आहे आणि या भागातील लोकांना आणि शेतकऱ्यांना सुद्धा जसं की आता आपल्याला उष्णतेची लाट पाहायला भेटत आहे, तर पावसामुळे ते उष्णतेची लाट आपल्याला कमी होताना दिसणार आहे आणि संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला पाऊस पाहायला नक्कीच भेटणार आहे. येणाऱ्या 12 आणि 13 तारखेपर्यंत सर्व शेतकरी मित्रांनी वाट पाहावी लागेल, कारण 12 आणि 13 तारखेला प्रत्येक शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की 12 आणि 13 तारखेला राज्यामध्ये भरपूर ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. 12, 11, 12, 13 तारखेच्या मधात राज्यामध्ये चांगला पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर उद्यापासून राज्याला परत पाऊस हा झोडपणं सुरू करणार आहे आणि 12, 13, 14 तारखेपर्यंत राज्यामध्ये गारपीट, वादळी वारा आणि विजेच्या कडकडाटासोबत पावसासारखं वातावरण संपूर्ण भागामध्ये पाहायला भेटणार आहे. तसंच तापमानसुद्धा राज्यातील बहुतांश भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. तापमान संदर्भात जर मी तुम्हाला माहिती दिली तर संपूर्ण भागामध्ये इकडे गोंदियापासून तर मुंबईच्या भागापर्यंत, उपनगरपर्यंत राज्यात संपूर्ण भागामध्ये आपल्याला तापमान 40पेक्षा जास्त पुढील 24 तासामध्ये पाहायला भेटणार आहेत आणि पुढील 3 दिवससुद्धा राज्यामध्ये 40पेक्षा जास्तच तापमान आपल्याला पाहायला भेटणार आहे. हा पाऊस नेमका कधी येणार आहे, जर की तुम्हाला काही मनात प्रश्न आले असतील तर तुमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस कधी येणार आहे आणि कोणत्या भागामध्ये कधी पाऊस पडणार आहे, तर या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करून मला नक्कीच कळवू शकता. त्यानंतर हा पाऊस दुपारनंतर आपल्या राज्यामध्ये काही ठिकाणी सक्रिय होतो. सकाळी पाऊस येण्याची शक्यता खूप जास्त कमी असते. काही आयसोलेटेड प्लेसेसवर जर की ढगांचं फॉर्मेशन झालं तर आपल्याला हा पाऊस सकाळच्या वेळेस खूप कमी पाहायला भेटतोय, पण दुपारनंतर हा पाऊस मेनली आपल्या राज्यामध्ये सक्रिय आपल्याला पाहायला भेटतोय. तर नक्कीच आहे येणाऱ्या दिवसामध्ये आपल्या राज्यामध्ये वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे आणि उद्यापासून हा पाऊस आपल्या राज्यामध्ये सक्रिय होण्याची शक्यता दिसत आहे. तर सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक हवामानाचे अपडेट तुम्हाला या चॅनलवर मी सांगण्याचा प्रयत्न करतोय, तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, कारण बेल नोटिफिकेशन जेव्हा तुम्ही ऑन कराल तर प्रत्येक हवामानाचे अपडेट जेव्हा मी ह्या चॅनलवर व्हिडिओ बनवून टाकतोय तर हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न जे आहे त्यामध्ये मला पण यश मिळेल. तर भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, नंतरच्या अपडेटमध्ये. तेव्हापर्यंत नमस्कार.